हा
त्याच बाईला बाहेर बोलू आता.
बोलवायचं, पण आपण दोघच जण का?
मग नाही, या मोहन, या भास्कर भाऊ, कारण की यांना सर्वांना संगतीने न्यायचं.
आपले मित्रमंडळी आहे रे बापू, मोहन भाऊ, नाना भाऊ, भास्कर भाऊ, या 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 या. राम राम भाऊ, राम राम.
या बाईला आवाज द्या.
बघा, जर किती किती पैसे खर्च झाले तर आपल्या गावात हाच कार्यक्रम पाहिजे आणि गाव असं पाहिजे शांतता सारखं आहे की नाही?
हा दाखवा. बरोबर. पैसा जर कमी पडला, बरोबर, पैसा जर कमी पडला तर तुझी बहीण इकून टाकू,
वा वा. हा हा
जमणार नाही सगळं.
नाही, एक काम करा, डायरेक्ट मालकीला बोलवा.
नाना भाऊ, बाईला आवाज दिला पाहिजे, पण बाईला आवाज कोण देत?
आवाज दे मोहन.
हाव जीवान बाबू चिकना
हा ए बाय,
बाय, शेंगदाणे नको ऐकू, ए बाय असं नाही. वजनात बाईला वाटलं पाहिजे कुणीतरी कार्यक्रम.
ए बाय, तुम्हाला
आवाज दे.
ए बाय, घरात आहे का?
हा
जाने मन चुपके चुपके सारी दुनिया से चुपके, जाने मन चुपके चुपके सारी दुनिया से चुपके, तुमने ऐसी बात कही दिल मेरा खो गया, न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया, न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया. जाने मन चुपके चुपके सारी दुनिया से चुपके, तुमने ऐसी बात कही दिल मेरा खो गया, न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया, न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया.
अरे लई दिवसान अरे मिळाला मोका, लई दिवसान मिळाला मोका, जवळ ये ना गडे, जवळ ये ना गडे, मला एक चुम्मा दे ना कडे, जवळ ये ना गडे, मला एक चुम्मा दे ना कडे.
सुम्मा घे, सुम्मा. हो सुम्मा. बाईला आवाज असा देतात का?
आवाज मी देतो रे.
बाईला आवाज
बाईला आवाज देणारा माणूस खरा बाईच्याच पोटचा लागतो.
नाही ना, आम्ही जाफराबादी आले जे ना.
असं आहे का?
अरे ओरिजिनल बाईचे जे आम्ही.
काय म्हणू त्या बाईला?
त्या बाईला म्हणा
अगं मम्मी, असं आहे का? अगं आहेस का घरात?
लय मारीन ती बाई, लय मारीन लय.
अहो.
दिल दे दिया है जान तुम देंगे, दगा नहीं करेंगे सनम. दिल दे दिया है जान तुम देंगे, दगा नहीं करेंगे सनम. रब की कसम यारा, रब की कसम, दिल दे दिया है जान तुम देंगे, दगा नहीं करेंगे रुख जिंदगी ने मोड़ लिया कैसा, हमने सोचा नहीं था कभी ऐसा. रुख जिंदगी ने मोड़ लिया कैसा, हमने सोचा नहीं था कभी ऐसा. आता नहीं यकीन इस कदर प्यार दूं, कदमों में तेरे ये ये जहां वार दूं. चैन मेरा ले लो, खुशी मेरी ले लो, दे दो मुझे दे दो सारे गम. दिल दे दिया है जान तुम देंगे, दगा नहीं करेंगे सनम.
अरे कब तक जवानी छुपाओगी रानी, अरे कब तक जवानी छुपाओगी रानी, कंवारों को कितना सताओगी रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी.
मुझसे लफड़ा करो, टंग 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 टंग, मुझसे लोचा करो.
बस! अरे जास्त ताणू नका, केस थोडा होईन रे बाबांनो.
अशो अशो बैला वस्तू दे.
बाईला आवाज, अरे बाईला आवाज खणारा देणारा माणूस खरा माणूसच पाहिजे.
हा. हा. देव बैला आज.
आ अहो बॉईल
बाई म्हण बाई.
ए बाई.
आहेत का घरात?
तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है, तू ही मेरी पहली ख्वाहिश, तू ही आखिरी है. तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है. पहली मोहब्बत का एहसास है तू, पहली मोहब्बत का एहसास है तू, तुझी को भुलाना चाहा तू मेरी जान है, तुझी को भुलाना चाहा मेरी बेबसी है. तू मेरी जिंदगी है, तू मेरी जिंदगी है.
तू ना इकडे बाई सिग्नल तोडू नका, तुम्हाला लागेन दंड. बाई सिग्नल तोडू नका, तुम्हाला लागेन दंड. जरा बाजूला घ्या टांगा, जाऊ द्या माझा लेलंद. जरा बाजूला घ्या टांगा, जाऊ द्या माझा लेलंद, जाऊ द्या माझा लेलंद, जाऊ द्या.
ये ये ये
काय ती बाई टांगेवाली.
काय म्हणतो तू? टांगेवाली
मी अशोक लेलंद कंपनीच्या गाडीचा ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहे.
माझ्या गाडीच्या पुढे त्या बाईचा टांगा उभा होता आणि पुढे ट्रॅफिक हवालदार उभा होता. म्हणून त्या बाईला म्हणलं, अहो बाई तुम्ही सिग्नल तोडू नका, तुम्हाला लागेन दंड, जरा बाजूला घ्या टांगा, जाऊ द्या माझा हा लेलंद.
ए रंड हो गंडांड म्हणे.
ए भास्कर भाऊ
ए भास्करराव इकडे, टाइम कमी आहे. आता एक काम करतो, डायरेक्ट बाईला मी बोलवतो, पण बाईला आवाज द्यायला माणूस हा ओरिजिनल बाईच्या पोटचा पाहिजे.
नाही ना, आम्ही इंजेक्शनचे आहे ना.
फरक आहे, फरक आहे.
कसा?
मी बाईच्या पोटचा आहे, तो स्त्रीच्या पोटचा, औरतच्या पोटचा, बाईच्या पोटचा
हा ओरिजिनल तो नाही.
अरे मी
आणि ह्यो प्युअर राणाच्या पोटचा.
अरे रानूबाईचं पोरग आहे ते, त्याच्या आईला आम्ही सगळे रानू भाभी म्हणतो.
हा रानूबाई.
अशू मी डायरेक्ट मालकीला बोलवतो.
बोलावतो का?
वचका मला करायचं नाही आणि गावात चिन्ह घालायचे नाही.
नाही.
हा बोलो.
गाव कसं आहे डायरेक्ट गाव वचून की हा बोलव तुम्ही. हा अहो बोल नका, मध्ये बोल नका, तमाशेवाली बाई आहे.
कोण आहे आई? कोण आहे? तमाशावाली बाई आहे.
हा काय?
तुम्ही रस्त्याने काय म्हटले होते? रांडा कुठे?
ओ हो अहो बाई, अरे राणा नाही बोलला
बाई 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 बाई, तो तो रांडा बोलला त्याच्याबद्दल तुमची दाढी करतो.
तो, राणा नाही बोलला तो, राणा बोलला पण तुम्हाला नाही बोलला तो.
भास्कर भाऊ नाही नाही,
याचा घरचा इशे
याच्या घरचा विषय.
दहा महिने झाले याच्या आई प्युअर राणा.
अरे रांडा ना रे, रांडकी होती.
अरे कशाला रांड रांडकी करू राहिले?
मग का बर बाई कोण आहे तुम्ही?
एम टी करा ना.
बाई आहे ना रे, बाई आहे.
अरे दिसतंय मला रे, अरे उपरी नाही दिसतंय मला
दिसत नाही का तुला रे? उपडीन काय इकडे, काही उपडीन आणि फिपडीन नाही.
नाही का?
हा
बाई कोण आहे तुम्ही?
अरे बाई बाई बाई,
हा बाई हे काय तुमचं तमाशा मंडळ?
तमाशा मंडळ.
टमाटेवाले टमाटेवाले.
तमाशा मंडळ. बरं नाव काय तमाशाचं?
मास्टर भीमानामा अंजाळकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा काय नाही भीमारामा अंजारीकर.
बाई काय म्हणून राहिली? विमाना महाजारात कर म्हणे.
बरं माणसं किती आहेत?
माणसं पस्तीस.
माणसं पस्तीस.
बापरे, पस्तीस माणसं एकटी बाई.
ए कशाला?
जॉईन
हिंदीत.
अरे हिंदी बोल, हिंदी.
लोट्या लोट्या.
रोट्या रोट्या. बरं, माणसं किती आहे?
पस्तीस.
आणि बाया किती आहेत?
चौदा.
बापरे, पस्तीस माणसं बाया चौदा.
वा वा, नाही, चौदा चौदा.
पस्तीस माणसं बाया.
ए का रे हो, आपण लहानपणी शाळेमध्ये जायचो त्यावेळेस सर आपल्याला काय शिकवायचा?
अहो याला शिकव रे.
काय?
अरे बाबा बारा खडी, बारा खडी अशी च चला कानावरती दोन मात्रे चौदा ला एक काना दहा चौदा.
चौदा.
का आहे रे बापू, बारा खडी कशी शिकलो आपण?
चला दोन मात्रा चौ, गला पहिला उकार गु.
चौ.
तुम्हाला गु काढता येतो का? गुरुजीचा गु.
तू काढा गुरुजीचा.
नाही नाही, जो गु काढेल ना तो तुझा तुझा असा रिवर्स ओढून घे.
बरं बाई, पस्तीस माणसं आणि बाया चौदा.
हा हा.
बरं, या मुली अलग अलग गावाच्या असतील ना?
हो, सगळ्या मुली माझ्याच आहे. हा.
अरे बापरे, बाईच्या मुली आहे.
चौदा मुली.
काय खानदानी काय आहे मग?
ए
ओ बापरे, चौदा मुली बाईच्या.
अहो थांबा ना जरा, दोन मिनिटं तर थांबा ना. तिने कपडे चेंज करू द्या जरा दोन मिनिटं.
आता त्या कशा फिट पॅन्टीवर नाचत होत्या का नाही, त्यांना थोडा घागरा तर घालू द्या.
असं ना करा ना.
आता उन्हाळ्याचे सगळे हालत आले, बसले ठिकाणी घाम येतो तर त्या नाचू राहिल्या. असा विचार करायचा माणसं आहेत. ए बाई, चौदा मुली तुमच्या आहे का नाही?
हा.
चौदा मुली तुमच्या म्हणल्यावर सरकारने काही पारितोषिक द्यायला पाहिजे.
कसं?
अहो कशी काय म्हणता, शेतकऱ्यांनी मोहीम राबवली होती सरकारने, शेतकऱ्यांसाठी मोहीम होती. जो शेतकरी कमी जागेत जास्त उत्पन्न काढतो त्याला पारितोषिक किंवा गोल्ड मेडल भेटतं.
हा.
आता तुम्ही एवढं जागेत एवढं मोठं उत्पन्न काढलंय, तुम्हाला तर चांगला दांडगा पुरस्कार भेटायला पाहिजे.
ए,
ए, अरे ते शेतकऱ्याला मिळतं, इथं उपसा काढलेलं आहे.
इथं काय
ए बाई, आमची ओळख करा.
कोण तुम्ही?
आम्ही काही सामान्य माणसं नाही आहेत.
अय्या, तुमच्यापाशी सामान नाहीये.
हा, सामान्य नाही आहे.
का आहे रे बापू, त्या बाईला कस काय माहिती आपल्याकडे सामान नाही?
काय नाही, त्या बाईला सांगा भास्कर सामान हो की.
सामान्य म्हणजे किरकोळ माणूस नाही.
किरकोळ नाहीये, किरकोळ नाहीये.
पैसा पैसावाल्याचा मुलगा आहे, पैसावाली पार्टी.
या अशी काय करताय?
हे कपाशीची गाडी भरून राहिले. नीट उभा राहत्या बाई समोर तुझी मारू राहिलो.
तरी केला मस्त.
बडाई बडाई. करोडपती आमच्या पती गावात जोड नाही.
हा. ये अशी काय करताय?
ते मेंढके राहता ना धनगर, त्यांचं कुत्रं येते. असं असं काय करू राहिला, नीट उभा राहा. पिक्चरचा हिरो येतो,
हिरो कोणता पिक्चर?
पिक्चरचा हिरो
हिरो
दोन शब्द बोलू द्या.
बोला.
असं
ए हाय हाय.
हे अशी काय करताय?
लखवा झालाय त्याला.
हॅलो.
हॅलो हॅलो हॅलो. पिक्चरचा हिरो असं कुत्रेवाणी नाही करत. ए त्याच्याजवळ किती येत आणि किती जातात त्याला काहीच वाटत नाही. असं कुत्रेवाणी न करू, नीट सायलेन्स.
बरं बरं ठीक आहे.
काय हो, थंड घेतं का थंड? कॉफी.
नाही!
थंड.
थंड घेताना आमचं अंड फटकन बाहेर पडतं.
हिरो लोकांना थंड चालत नाही. हिरो लोकांना नाना भाऊ लँड खजूर घेतो का?
आ तुझ्या बहिणीला पाच
ए ले खजूर नाही चालत.
आ
ए माझा घेतो माझा.
त्या आईला पाच.
पिक्चरचा हिरो
हिरो कोणता पिक्चर?
हिरो
नटरंग, मराठी चित्रपट नटरंग.
हो हा का? त्यांची भूमिका कोणती त्याच्यात?
याची पहिलीच भूमिका आहे.
कोणती आहे?
बलात्कार याच्यावरच झालाय, तेव्हापासून धोपरा ठुसलाय. ते दानशूर. कोरोना कोरोनामध्ये यांनी दान केलं बाई.
औ औ नमस्कार. नमस्कार.
कोरोनामध्ये यांनी दान केलं बाई.
काय दान केलं?
तुम्ही किती लोक आहे?
चाळीस.
चाळीस पोते.
अरे शंभर देऊन टाक त्या बाईला. मला त्या बाईच्या तोंडाकडे पाहून वीस पोते,
दीडशे करा हो.
तुमचे एक्स्ट्रा दोन वीस पोते का स्पेशल तुमच्यासाठी.
दोनशे पोते त्या बाईला पाहून.
दान काय?
काय दान?
हा
कंडम.
काय पण दान करता का? आओ नमस्कार.
बघा यांची मूर्ती तेवढी प्राकृती. मोदी खुश आहे याच्यावर.
काय तर?
याला पाहून डांबर तयार केलं त्याने.
नमस्कार बाई, नमस्कार.
आओ नमस्कार.
ए, ए, खाली.
अरे हा पिक्चरचा शौकीन. शोले पिक्चर किती वेळा पाहिला?
पाच वेळा.
हलकट शंभर वेळा. दोघं नवरा बायको पिक्चरला जाता, शौकीन माणसं.
हा
त्या टायमाला याची बायको गाभण होती.
ए, गरोदर,
हा गरोदर.
हा
देवाची करणी, नारळात पाणी टाकीतच याची बायको बाळातीन झाली.
का हो?
मुलगा
लय छान झाला असेल, लय सुंदर झाला असेल.
मुलगा हा चित्र देतो विचित्र.
हा कसा हो?
टाकीतच बोलायला लागला.
काय
त्याच्या मायच्या मांडीवर बसून त्याच्या आईला काय म्हणतो, अम्मा कितने आदमी थे?
काय
तुला काय म्हणताय? हा मा कितने आदमी थे? अरे टाकी में थे उतने थे.
वो बापरे. हा म्हणे अम्मा कितने आदमी ते. आणि अहो काय सांगतोय, <laughs> टाकीमध्ये होते उतने ते. टाकीमध्ये मी पण होतो रे.
काय हो? स- सगळ्यांचा परिचय दिला, तुमचा परिचय केव्हा देणार?
American prime minister George Bush ओबामाचा चुलता.
Hello mister, what is your name?
My name is Genda.
What गेंडा?
मी छोटा गेंडा, वो मोटा गेंडा, ये हमारा लेंडा. हम हमारा अमेरिकन देश छोड़ के तुम्हारे इंडिया में आ गए.
क्यों आ गया?
I love you India.
India.
तुम्हारा इंडिया में बाई लोग, लेडीज लोग फुल कपड़ा पहनता, हमारे अमेरिकन में वैसा नहीं है.
तुम्हारे यहाँ फिर कैसा है?
इसका मम्मी निकर पहनता, मेरी मम्मी जांघिया पहनता.
No, no, नो नो, इसका मम्मी निकर पहनता, इसका मम्मी जांगा पहनता, इसका मम्मी वैसा नहीं करता, खाली लंगा घालता.
क्या करता है? हाँ, लंगा खाता आणि चांदोड़ के बाजार में घूमता.
हे तुमचं काय?
तमाशा मंडळ.
भरपूर गाणे झाले. मराठी गाण्याला गोडी आहे बाई.
हा.
मराठी गाणे म्हणा ना. मिस्टर दादा कोंडके, त्याचा पहिलाच पिक्चर सोंगाड्या, त्याच्यातलं गाणं अजूनही कानामध्ये रानामध्ये सहज म्हणतो माणूस.
कोणता? हो का?
माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी, पण आम्ही एमपीत गेलो.
हो का?
एमपीत म्हणायला लागलो ते म्हणे, ए ये क्या लगा दिया, हमको नहीं समजता, हिंदी गाव. मी शाहीर आहे, हे मराठीतलं गाणं हिंदीत जोडून टाकलं, पण पोरगी सापडत नव्हती.
हो का? मी सा मी चालणार का?
हा तुम्ही तुम्ही तर फिसक्यात बसणार हो.
ए.
हा, फिसक्यात नाही तर तिला जखमीत बसव.
तुम्हाला आम्ही फुलाच्या बागामध्ये उभं करतो, तिकडून उषा चव्हाणचा आवाज काढा, आम्ही इकडून दादा कोंडकेचा आवाज काढतो.
हा, चालेल. हा.
त्या फुलाला आम्ही सरसू म्हटलेला आहे.
चला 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 चला, आटोपलं आटोपलं, चला. बोला बोला बोला.
गाणे गाणे होऊ द्या.